नोकरीमध्ये पदोन्नतीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महत्त्वपूर्ण अपडेट, नोकरीमध्ये पदोन्नतीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. सरकारी नोकरांच्या पदोन्नतीबाबत कोणत्याही राज्य घटनेचा उल्लेख नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे निकष, स्वरूप आणि पात्रता ठरवण्यासाठी विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ स्वतंत्र आहे, अशा सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिल्या आहेत. न्याय जे. बी. पारडीवाला व न्याय मनोज मिश्रा यांचा समावेश असलेल्या सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. भारतातील कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला पदोन्नतीचा अधिकार नाही असे म्हणता येणार नाही, कारण घटनेत पदोन्नतीचा उल्लेख नाही. विभागीय खंडपीठाने पुढे सांगितले की पदोन्नतीसाठी रिक्त जागा भरण्याचे निकष आणि प्रक्रिया विधिमंडळ किंवा मंत्रिमंडळ ठरवू शकते. पदावरील रिक्त जागा, नोकरीचे स्वरूप आणि उमेदवाराचे काम किंवा पदोन्नती भरण्यासाठी नियम केले जाऊ शकतात. पदोन्नतीसाठी स्वीकारलेले धोरण हे सक्षम उमेदवारासाठी योग्य आहे किंवा नाही ह्याचे पुनरावलोकन न्यायालय यांना करता येणार नाही. गुजरातमध्ये जिल्हा न्यायाधीशांची निवड आणि पदोन्नतीबाबत खटला सुरू झाला आहे. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचल्यावर खंडपीठाने वरील निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सरकारी खात्यामध्ये पदोन्नतीशी संबंधित अनेक मुद्द्यावर स्पष्टता येण्याचा मार्ग सोयीस्कर झाला आहे. अनेक ठिकाणी सरकारी कर्मचारी पदोन्नतीच्या मुद्द्यावरून न्यायालयात जातात. ह्या निकालाचे लिखा आणि वाचन करत असताना न्यायाधीश पारडीवाला म्हणाले, कर्मचारी आपल्या संस्थांची बऱ्याच वर्षे नोकरी केल्यानंतर त्याचा मोबदला मिळावा म्हणून वाट पाहत असतात. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हणाले आहे की आरक्षण, बढतीबाबत ज्येष्ठता आणि कामाचा दर्जा अगोदर दिला गेला पाहिजे. विभागीय खंडपीठाने पुढे सांगितले की पदोन्नतीसाठी रिक्त जागा भरण्याचे निकष आणि प्रक्रिया विधिमंडळ किंवा मंत्रिमंडळ ठरवू शकते. कर्मचारी संस्थेत नोकरी करत असताना बऱ्याच नोकरी केल्यानंतर त्याचा मोबदला मिळवून तो वाट पाहत असतो. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने असे म्हणाले की आरक्षण, बढतीबाबत ज्येष्ठता आणि कामाचा दर्जा अगोदर दिला गेला पाहिजे, असे स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे.